नवी मुंबई आंतरराष्ट्रीय प्रकल्प बाधित प्रकल्पग्रस्तांनी खाडीत जात jalasamadhi आंदोलन केले आहे. विमानतळ उभारल्यानंतर स्थानिक गावकऱ्यांना नोकऱ्या देणार होते, मात्र त्याबाबतचे लागणारे प्रशिक्षण सिडकोने बंद केल्याचा आरोप केला आहे. दिलेल्या जमिनीच्या बदल्यात बावीस पॉईंट पाच टक्के विकसित भूखंड अद्याप सर्वांना वाटप केलेले नाहीत. अशा अनेक मागण्या घेऊन प्रकल्पग्रस्तांनी jalasamadhi आंदोलन केले आहे. आता आंदोलन सध्या स्थगित केले असले तरी संबंधित प्रशासन येत्या तीस तारखेला बैठक घेणार आहे. त्या बैठकीच्या नंतर आम्ही निर्णय घेऊ आणि जर बैठकीमध्ये आमच्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर येणाऱ्या काळात नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे गेट बंद आंदोलन करू असे प्रकल्पग्रस्तांनी सांगितले आहे.
धिक्कार असो, धिक्कार असो. नुकसान भरपाई cidco प्रशासन, cidco प्रशासन, cidco. नोकऱ्या आमच्या हक्काच्या, मैदान आमच्या हक्काचं. cidco प्रशासन, cidco प्रशासन, आमच्या मागण्या मान्य करा, खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. हम सब हम सब. गरबाला मुदतवाढ, मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे. अरे कोण म्हणतो देणार नाही?
कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही?
जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. कोण कोण बोलतो देणार नाही? cidco प्रशासन, cidco प्रशासन. प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळालाच पाहिजे.